चला, पापड आपले बटाटा आणि साबुदाण्याचे पापड तयार झालेले, वाळून झालेले. आता कढई ठेवलेली आहे आणि तेल गरम झालेलं आहे. पापड तळते आता मी आणि खूप छान झालेले आपले बटाटा साबुदाणा पापड उपवासाचे. तळून झालेले पापड बघा, एकदम मस्त झालेले आपले बटाटा साबुदाणा पापड. त्यासाठी बघा मी 2 किलो बटाटे घेतले आणि कुकरमध्ये आता ते शिजवून घ्यायचे आपल्याला. आणि आता गॅसवर कुकर ठेवायचे आहे. इकडे साबुदाणा घेतलेला आहे मी. आणि तो पण आता आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि नंतर मिक्सरमधून काढायचा आहे तो. साबुदाणा भाजून झालेला आहे आपला आणि आता आपण मिक्सरमधून काढून घ्यायचा. आणि त्याला चाळणी चाळून घ्यायचे, म्हणजे तो जाडसर राहील ते काढून टाकायचा मग. आता साबुदाणा पण आपला चाळून झालेला आहे. आता बटाटे पण शिजून झालेले आपले आणि त्याचे साल काढून घ्यायचे आता बटाट्याचे आपल्याला. आणि पुरणाची जी चाळण असते ना, त्याच्यातून आपल्याला बटाटे काढायचे. किसणीतून आपण करू शकतो किसणीने, पण याच्याने छान मऊसूत होतो आपलं बटाटा. पुरणाची चाळण आहे त्याच्यातून आपल्याला काढायचे अशा पद्धतीने बघा. आणि लवकर झटपट होणार, पटकन होतात आणि मऊसूत पण होतात छानपैकी मस्त. ग्लास घेतलेला आहे त्याच्याने मी करून घेते. आता आपले बटाटे पण झालेले आहे सगळे आणि त्याच्यामध्ये आपण आता साबुदाण्याचं पीठ टाकायचं आहे.
असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता त्याच्यामध्ये मी चिली फ्लेक्स टाकणार आहे. आपण हिरवी मिरचीचं पण मिक्सरमधून काढून टाकू शकतो, पण मी चिली फ्लेक्स टाकले. हिरव्या मिरचीनं अजून चव येते पापडाला मस्त. कोथिंबीर टाकलेली, मीठ टाकलेलं आहे आणि जिरं पण टाकलेलं आहे मी. आणि आता आपल्याला हे मी थोडं याच्यामध्ये कढईमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे आणि त्या चाळणीमध्येच मी पीठ वाफून घ्यायचं आपल्याला, म्हणजे साबुदाणा आपण टाकलेला आहे ना तो चांगला शिजला जाईल. आणि एक आता एका कढईमध्ये काढून घेतलेलं आहे मी आणि आपलं पीठ वाफून झालेलं आहे. आता आपण बटाट्याचे पापड टाकायचे आपल्याला. मी ताटाच्या साहाय्यानेच केलेले आहे. अशा प्रकारे बघा मी करून घेतलेले पापड सगळे. सगळे पापड आपले तयार झालेले आणि वाळून पण मस्त झालेले.